श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 11 जुलै. आजचे बोधवचन. भगवंताच्या दास्यात जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीत नाही. श्रीराम. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे आणि अशाच कोटी ग्रंथांचे सार श्रीमद आद्य शंकराचार्यांनी केवळ अर्ध्या श्लोकात सांगितले आहे. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. म्हणजे ब्रह्मसत्य आहे, जग मिथ्या आहे आणि जीव दुसरं तिसरं काही नसून ब्रह्मच आहे. जीव हा ब्रह्माचा अंश आहे. देहसंगतीने तो दुरावल्यासारखा दिसत आहे. ब्रह्माशी ऐक्य होत नाही तोपर्यंत जीवाची तळमळ जाणार नाही. सत्य अशा ब्रह्मापासून सुटून तो मिथ्या जगात आलाय. वाट चुकलेल्या बालकाप्रमाणे जीवाची स्थिती झाली आहे, जे मिथ्यामय आहे आणि त्याची संगत सोडल्याशिवाय जीव हा ब्रह्मरूप होणार नाही. पण मायेमुळे दृश्य जगाच्या मोहात जीव सापडला. तो बहिर्मुख झाला, अंतरात्म्याला विसरला, त्यामुळे तो दुःखी झाला. आनंदरूप असून दृश्यातून आनंद शोधू लागला, विषयाचे चिंतन करू लागला. सगळं जग जिंकल्यावर मी सर्वात सुखी होईन म्हणून धावू लागला, पण त्यात त्याची फसगत झाली. मिथ्या जगाला जिंकून शाश्वत सुख कसे मिळणार? आतापर्यंत जगाच्या मालकीचे अनेकांनी प्रयत्न केले. इतिहासाची तशी साक्ष आहे. कुणाही जगज्जेताला सुख मिळाले नाही. सिकंदर, नेपोलियन, हिटलर सगळे दुःखाच्या खाईत होरपळले. हजारो जीवांच्या हत्या करायच्या, त्यांच्या रक्ताच्या नद्यातून स्वतःचे सुख कसे पिकवणार?
विध्वंसक कृत्यातून विधायक फळ कसे मिळणार? विनाशात अविनाश सुख कसे सापडणार? चेंगीज खानाने मध्य आशियापासून मंगोलियापर्यंतची भूमी जाळून टाकली. नालंदा विद्यापीठातील ग्रंथसंपदा 6 महिने जळत होती. अंती चेंगीज खानही काळाचे भक्ष्य झाला. जगाच्या मालकीत प्रेम नाही मिळणार. अशा नरसंहाराने जगाचा तळतळाट, क्रोध, द्वेष आणि शाप पिढ्यानपिढ्या भोगावे लागतात. मग जगाकडून प्रेम कुणाला मिळते? जे भगवंताचे दास असतात, जे भगवंताच्या प्रेमाचे अधिकारी असतात, त्यांची दृष्टी विशाल असते. ते निस्वार्थी असतात. मानवता हा त्यांचा धर्म असतो. वसुधैव कुटुंबकम ही वृत्ती असते. त्यांचे विश्व हे घर असते. त्यांचा देव विश्वात्मक असतो. जनता हीच जनार्दन असते. मन अंतर्मुख असते. इंद्रिये नियंत्रणात असतात. बुद्धी आत्मसन्मुख असते. दैवी गुणसंपदेचे ते मूर्त स्वरूप असतात. चराचरात ईश्वर पाहणारे ते असतात. ते नश्वर जगाच्या मालकीत कशाला पडतील? जगामध्ये त्यांना जगदीश्वर दिसतो, त्याची ते सेवा करतील, त्याचे दास्य पत्करतील. अशा जनता जनार्दनाच्या सेवेने किंवा दास्याने त्यांना जगाकडूनही प्रेम मिळेल. सगळ्या संतांनी हेच केले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांना निवृत्तीदास म्हणवून घेण्यात धन्यता वाटे. सद्गुरू, भगवंत आणि जनता जनार्दनात संतांनी भगवंत पाहिला. त्या भगवंताचे दास्य पत्करल्याने ते संत भगवत प्रेमाला प्राप्त झाले आणि धन्य झाले. तुकाराम म्हणतात, तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे. संत कबीरांचा देवावर केवढा प्रेमाचा अधिकार होता. राम हमारा जप करे, हम बैठे आराम. पण तेच कबीर म्हणतात, मैं गुलाम तेरा, गुलाम तेरा, तू साहिब मेरा. श्रीरामाचे दास होऊन जगाचे स्वामी झाले आणि समर्थ पदवीला पोचले. त्यांना भगवंताच्या दास्यानेच प्रेम मिळाले.
रामदूत हनुमानाची हीच अवस्था. रामाच्या दास्याने हनुमंताने रामाचे सख्यत्व मिळवले आणि भक्त भगवंत एकरूप झाले. अवतार समाप्तीनंतर हनुमंताला चिरंजीव करून श्रीराम शक्तिरूपाने भक्त हृदयात राहिले. ज्यांनी आपले मन भगवंत चरणी अर्पण करून त्याचे दास्य पत्करले ते जगाचे स्वामी झाले. मग जग कोणी जिंकले? शंकराचार्य म्हणतात, जितम जगत केन मनोही येन. मनाला जिंकतो तोच जग जिंकतो, तोच भगवंताचे प्रेम मिळवतो. प्रेमाने जग जिंकावे, जगावर मालकी न मिळवता जगावर प्रेम करावे. सर्वाभूती वास करणाऱ्या भगवंताच्या दास्यात प्रेम आहे, ते जगाच्या मालकीत नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.